गिरड येथे भव्य एक दिवसीय कबड्डी सामने रंगले. वर्धा गिरड नुकत्याच स्थानिक गिरड येथील ग्रामपंचायतच्या पटांगणावर कैलासवासी शंकरराव मडावी, प्रेमबाबू दीक्षित, लालसिंगजी ठाकूर, तुळशीराम तेलरांधे यांच्या स्मृतिप्रित्यर्थ कबड्डीचे सामने सोनामाता युवा प्रसारक क्रीडा मंडळ, हनुमान व्यायाम शाळा व जय बजरंग क्रीडा मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानाने पासष्ट किलो वजन गटात सामने घेण्यात आले. गिरड गावचे सरपंच राजूभाऊ नौकरकर यांच्या हस्ते प्रथम क्रमांकाचे बक्षीस टागोर क्लब चंद्रपूर, द्वितीय पुरस्कार वीर बजरंग क्लब अजनी नागपूर, तृतीय उमरेड तर चतुर्थ बक्षीस भवानपूर यांना देण्यात आले. आयोजन समितीचे अध्यक्ष सचिन उंबरकर, उपाध्यक्ष पवन ननावरे, सचिन विकास श्रीरामे, सहसचिव रुपेश रोकडे, कोषाध्यक्ष अमित सहारे यांनी best bonus, best raider, man of the match, best catcher पुरस्कार प्रदान केले. यावेळी आयोजन कमिटीचे सदस्य पप्पूभाऊ मडावी, सोनू ठाकूर, विकी सहारे, अमोल मडावी, मंगेश दोडके, प्रज्वल डंभारे, मोसम महाकाळकर, कुणाल सहारे आणि इतर कार्यकर्ते यांनी यशस्वीरित्या सामने पार पाडले. Abs news साठी विशेष प्रतिनिधी राजू कांबळे सर, समुद्रपूर, वर्धा.